एका घरासमोर एक घर होतं आणि घरासमोर घर असल्यामुळं दरवाजा उघडला, खिडकी उघडली की समोरच्या व्यक्तीसमोर नजरानजर व्हायची, एकमेकांची नजर भिडायची. आता नजरेला नजर भिडली आणि त्यामधूनच एक प्रेम निर्माण झालं, मैत्री निर्माण झाली आणि मग त्या दोघांनी बाहेर जाऊन भेटायचं ठरवलं आणि ते त्याच परिसरामध्ये असणारी एक लॉजिंग आहे, त्या लॉजिंगवरती गेले आणि लॉजिंगवरती गेल्यानंतर घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक कृत्य. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच बीड जिल्ह्यातील. बीड जिल्ह्यातील जो गेवराई तालुका आहे आणि गेवराई तालुक्यामधलं जे सिरस देवी परिसर आहे त्याच परिसरामध्ये घडलेला संपूर्ण घटना आहे. या ठिकाणापासून काही अंतरावर वडवणी गाव आहे आणि याच वडवणी गावामध्ये राहणारा एक तरुण आहे, त्याचं नाव आहे नंदकुमार वाडेकर. नंदकुमार वाडेकर याच्या घरासमोर एक घर आहे आणि त्या घरामध्ये सुद्धा एक महिला, एक तरुणी राहत होती आणि याची तिच्यासोबत नजरानजर झाली होती, नजरानजर भिडली होती आणि त्या तरुणाचं त्या महिलेबरोबर प्रेमसुद्धा जडलं होतं, त्या तरुणीबरोबर प्रेमसुद्धा जडलं होतं. मग आता प्रेम जडलं, बोलणं सुरू झालं, पण मात्र यांचं भेटणं काही जमत नव्हतं. कुठं जावं, काय करावं, कशा पद्धतीनं भेटावं हे त्यांना समजलं नाही. म्हणून त्यांनी एक दिवस जवळच जो परिसर आहे सिरसदेवीचा त्या ठिकाणी एक लॉज आहे आणि त्याच लॉजमध्ये यांनी भेटायचं ठरवलं, सगळं काही करायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे हे दोघंही सिरसदेवी परिसरामधले असणारी ती लॉजवर पोहोचले, रूम बुक केली, रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर अगदी मनमोकळेपणानं एकमेकांसोबत बोलू लागले, सगळं काही करू लागले. पण मात्र काही वेळानंतर तो जो तरुण आहे तो रूममधून बाहेर आला आणि थेट निघून गेला. त्यांना काहीतरी कारण सांगितलं की अशा अशा पद्धतीनं बाहेर जात आहे, पण मात्र ती जी तरुणी आहे ती रूममध्ये एकटीच होती आणि तो तरुण त्या ठिकाणाहून फरार झाला होता. आता त्याला जाताना त्या ठिकाणी जो लॉज चालक आहे त्यानं बघितलं होतं की तो तरुण जातोय, पण मात्र 1 घंटा झाला, 2 घंटे झाले, 3 घंटे झाले, तरीसुद्धा तो तरुण वापस आला नाही. आणि यांनी जेव्हा त्या रूमचं दार वाजून पाहिलं तेव्हा त्या रूमचा दरवाजासुद्धा उघडला नाही. हे आवाज देऊ देऊ परेशान झाले, तरीसुद्धा आतमधून कोणी दार उघडलं नाही. म्हणून यांना काय संशय आला आणि त्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली पोलीस घटनास्थळी आले. ती जी रूम आहे ती वाजून पाहिली, त्यांनी ती उघडली नाही म्हणून त्यांच्याकडे असणाऱ्या दुसऱ्या चावीनं ती रूमचा दरवाजा अनलॉक केला, उघडला, आतमध्ये प्रवेश केला तर त्या ठिकाणी त्या तरुणासोबत असणारी जी तरुणी होती ती मृत अवस्थेत पडली होती. पोलिसांनी तिचा मृतदेह ताब्यात घेतला. पोस्टमॉर्टमसाठी सरकारी रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. पण मात्र त्या तरुणीसोबत जो तरुण होता त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी सुरू केला. पोलिसांनी त्या तरुणाचा तपास सुरू केला. त्याच्या मागावर पोलीस लागले. पोलीस त्याचा तपास करतच होते, तेवढ्यात त्या तरुणीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्टसुद्धा येणार होता आणि इकडं पोलीस याचा तपास करत होते. पोलीस तपास करत असताना पोलिसांनी त्याच्या गावामध्ये जाऊन पाहिलं, त्याच्या घरी विचारलं, आजूबाजूच्या लोकांना विचारलं, तेव्हा तो तरुण कुठंही सापडला नाही. पण मात्र जेव्हा त्याच्या शेतामध्ये जाऊन पाहिलं तेव्हा तो तरुणसुद्धा एका झाडाला लटकलेला होता, कारण की त्यानं गळफास घेतला होता. पोलिसांनी याचासुद्धा मृतदेह ताब्यात घेतला. त्याचासुद्धा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यामध्ये पाठवलेला आहे. पण मात्र या ठिकाणी या दोघांमध्ये त्या लॉजमध्ये भांडण झालेलं असावं, काहीतरी तंटा झालेला असावा आणि या आरोपीनं त्या महिलेचा अगोदर खून केला, तिला ठार केलं आणि मग यानं शेतामध्ये येऊन आत्महत्या केली असा संशय त्या ठिकाणच्या पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, हे जे काही लफडे लोचे आहेत याचं प्रमाण जरा जास्तच प्रमाणात वाढलेलं दिसतंय. एकंदरीत या संपूर्ण घटनेवर, प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.